बातमी आहे पुण्यामधून. पुण्यामध्ये एमपीएससी उमेदवारांचं आंदोलन. एमपीएससी उमेदवारांचं शास्त्री रोडवर आंदोलन होणार आहे. पंचवीस तारखेला होणारी परीक्षा ही पुढे ढकलण्याची मागणी होतीये. एमपीएससी उमेदवारांचं शास्त्री रोडवर आंदोलन केलं जात आहे. पंचवीस तारखेला होणारी परीक्षा ही पुढे ढकलण्याची मागणी होते. उमेदवारांची दोनशे अठ्ठावन्न कृषी पदांचा समावेश करण्याची मागणी यावेळी आता करण्यात येते. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले. तर रोहन, पुण्यामध्ये एमपीएससी उमेदवारांकडून आंदोलन केलं जाते, नेमक्या काय मागण्या आहेत त्यांच्या?
तर गेल्या पाच सहा दिवसापासून या आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये हे सगळे एमपीएससीचे विद्यार्थी पाहायला मिळत होते. कारण आयबीपीएस आणि राज्यसेवेची पूर्व परीक्षा एकाच तारखेला आल्यामुळे हा घोळ झालेला आहे आणि दोनशे अठ्ठावन्न ज्या कृषीच्या जागा आहेत त्या समाविष्ट करण्याची मागणी जी आहे ती या सगळ्या एमपीएससी आंदोलकांची आहे. आपण त्या आंदोलनाच्या स्थळावरती सध्या आहोत आणि या आंदोलन स्थळावरून खरोखर जे आहे ते विद्यार्थी हललेले नाहीयेत पाहायला मिळत आहेत. कारण का मोठ्या प्रमाणात जो आहे तो विद्यार्थ्यांकडून व्यक्त केला जातो. याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांपासून सातत्याने एमपीएससी आयोगाला वारंवार सांगून देखील जर दोन्ही परीक्षा एका दिवशी येत असतील तर विद्यार्थ्यांचा आक्रमक पवित्रा जो आहे तो रात्रभर या माध्यमातून जो आहे तो आपल्याला पाहायला मिळाला. कारण का साडेनऊ वाजल्यापासून हजारो विद्यार्थी जे आहेत ते रस्त्यावरती ठिय्या मांडून अशा प्रकारे पाहायला मिळाले आणि या विद्यार्थ्यांनी रात्रभर जो आहे तो हा शास्त्रीचा परिसर सोडलेला नाही. अजून देखील मोठ्या संख्येने जे आहेत ते हे सगळे एमपीएससीचे विद्यार्थी जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि त्यांच्याकडून जोपर्यंत एमपीएससीच्या आयोगाकडून नोटिफिकेशन येत नाही, या तारखा वेगळ्या करणं किंवा दोनशे अठ्ठावन्न जागांचा समावेश करणं याबाबतचं नोटिफिकेशन एमपीएससी आयोगाकडून येत नाही तोपर्यंत या आंदोलनाचा पवित्रा अशाच प्रकारे सुरू राहील अशी मागणी या सगळ्या विद्यार्थ्यांची आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी जे आहेत ते रस्त्यावरती जमलेले आहेत. कारण का सातत्याने गेल्या काही वर्षांपासून एमपीएससीचं आंदोलन याच ठिकाणी होतं, याच ठिकाणी रस्ते बंद करून पुणे बंद केलं जातं. त्यामुळे कुठलाही गैरप्रकार होऊ नये म्हणून पोलिसांची मोठी फौज जी आहे ती या ठिकाणी रात्रभर तैनात करण्यात आलेली होती. पोलिसांचे हजारो कर्मचारी देखील या ठिकाणी तैनात होते. पोलिसांच्या मोठ्या मोठ्या गाड्या ज्या आहेत त्या या दोन्ही बाजूने ज्या आहेत त्या लावण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे या सगळ्या आंदोलनामुळे जे आहे ते सगळं वातावरण चिघळलेलं आपल्याला पाहायला मिळत होतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस वरिष्ठ अधिकारी म्हणजे पुण्याचे जॉईंट सीपी रंजन कुमार शर्मा असतील, पुण्याचे डीसीपी दोन्ही तिन्ही डीसीपी जे आहेत ते या ठिकाणी रात्रभर ठिय्या मांडून पाहायला मिळाले होते. परंतु आता गर्दी कमी झाल्यानंतर जे आहे ते हे वरिष्ठ अधिकारी पाहायला मिळाले.
नक्कीच
परंतु हे आंदोलन.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.